इथं गावात आहे, म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार कर, नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार 6 नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झकमार तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तो जातील झकमार घर गंमत करून नाही ना सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झकमार नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
सापडला तुला तुला
नाही, काय केलंय मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही.
झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार नीट तुला सांगतोय.
तू काहीतरी
हा
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झक मारे का
आपल्याला, गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या
अहो, पण काय म्हणलोय? अहो,
झकमार तुला लाज कधी वाटत
सांगतो तू.
मुळात नाही.
हराम करतो तो लय मोठा वेळ जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर माणूस
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार, तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात. तो काहीतरी म्हणणार.
मला दर्शन मला करू नको, तू अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार झक मारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वर मला बस का तू मला होत त्याला होत त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो हराम कर सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू काय करू काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
500-400 लोकांना नोकरी बिकरी तुम्ही.
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या मामाला विरुद्ध चालते
आपण काय बोललो तुम्ही?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जातो तू, जातो, जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक?
यायला गावाची
मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे म्हणजे काय?
बस ए गबस बोलू त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू? माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला 12 मध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटोरिक्षा टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हराम करू सावून. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार, मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो काय ॲट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी कोण
तू का
गप आहे
काय करतंय तेव्हा?
बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा ऐक इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांबत जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसा मादरचोत ही करतोय. हा एकला चला, मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो. अरे मादर्शात ही सगळी येत नाही, मादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.